Maharashtra त मराठीचा अपमान सहन करणार नाही, मनसैनिकांकडून करण्यात येणाऱ्या मारहाणीला समर्थन नाही, पण मराठीचा अपमान सहन करणार नाही, आमदार आदित्य ठाकरेंनी मनसेच्या आंदोलनावर प्रतिक्रिया दिलेली आहे. मनसैनिकांच्या मारहाणीला समर्थन नाही, मात्र मराठीचा अपमान Maharashtra मध्ये सहन करणार नसल्याची प्रतिक्रिया आमदार आदित्य ठाकरेंनी दिली आहे.
आता आपण पाहत असाल तामिळनाडूमध्ये देखील तमिळ बोलण्यावर त्यांचं जास्ती प्राधान्य आहे, कर्नाटकमध्ये कानडी भाषेवर आहे, अनेक आपल्या आपल्या राज्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषांवर आहे. तर काहीच चुकीचं नाही, Maharashtra त मराठीला प्राधान्य दिलंच पाहिजे. आणि माझं हेच म्हणणं आहे की इतर सगळ्या भाषा आपण शिकलो पाहिजे, म्हणजे तुम्ही फ्रेंच शिका, हिंदी शिका, इंग्लिश शिका, पण मराठीचा जर कोण अपमान करत असेल, कायदा सुव्यवस्था तर Maharashtra त राहिलीच नाही म्हणून कोणीतरी कायदा हातात घेतं.
नाही, पण मारहाण पण केली जाते काय अधिकाऱ्यांना काय?
बघा आता ह्याच्यात एक महत्त्वाचं आहे, मारहाण ही समोरून काय रिॲक्शन वगैरे ह्याच्यावर आहे. मी त्याचं कोणाचं समर्थन करत नाही, मारहाणीचं बिलकुल करत नाही, पण जर कोणी मराठीचा अपमान करत असेल आणि मराठी माणसांनी रिॲक्ट केलं तर ते तिकडचा स्थानिक विषय तो बनतो.